नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
शिर्डी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना लुटणारी टोळी जेरबंद, सात आरोपींना अटक तर नऊ लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार मित्रांनो, आजच्या बातमीत आपण शिर्डी येथील एका मोठ्या दरोड्याच्या गुन्ह्याबद्दल बोलणार आहोत. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुजरातमधील मोहित पाटील नावाच्या फिर्यादीवर अज्ञात आरोपींनी हल्ला करून त्याचे सोन्याचे दागिने आणि मोबाईल जबरीने चोरले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना अहिल्यानगर पोलिसांना माहिती मिळाली की हा गुन्हा विजय गणपत जाधव आणि त्याचे सहकारी यांनी केला आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकानं शिर्डी येथील कारवाडी फाट्याजवळ सापळा रचून आरोपींना अटक केली. त्यांच्या ताब्यातून नऊ लाख चौसष्ट हजार रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, ज्यात पांढरी एर्टिगा कार, मोबाईल, एअरगन, लोखंडी कत्ती आणि सोन्याचे दागिने यांचा समावेश होता. आरोपींनी संगमनेर, घोटी आणि वैजापूर येथेही अशाच प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सध्या आरोपींना कोपरगाव पोलीस स्टेशनवर ठेवण्यात आले आहे आणि पुढे तपास सुरू करणार आहे. ही कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेनं केली आहे.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांच्याकडे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील एक दीड महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे C C T V footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून चार साथीदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं एर्टिगा वाहन, दोन एअरगन, तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.